नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज
आज मी तुमच्यासोबत छोल्यांची रेसिपी शेअर करणार आहे. एक वेगळ्या पद्धतीने खट्टे मिठे छोले दाखवलेले आहे आणि थोडासा मसालाही वेगळा दाखवलेला आहे. काही ठिकाणी पिंडीमध्ये हे छोले भेटतात, तर आपल्याला तसेच पण थोडे वेगळ्या चवीचे आपण इथे बनवणार आहोत. अगदी घरगुती पद्धतीने मी इथे दाखवलेले आहे, जेणेकरून तुम्ही आरामात हे छान आंबट, गोड, तिखट असे छोले बनवू शकता आणि भटुऱ्यासोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, छोल्यांसाठी आपण एक वाटी छोले घेतलेले आहे. यामध्ये मी एक चमचा चहा पावडर ॲड करून छान असं हे छोले वाफवून घेणार आहे. तर मित्रांनो, येथे मी कांदा घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण छोले भिजू घातलेले होते त्याच्यातलं पाणी घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये मी येथे धने घेतलेले आहे, बडीशेप घेतलेली आहे, तीळ घेतलेली आहे आणि एक दोन मोठे असे कांदे, अद्रकचा तुकडा आणि लसूण घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य कंप्लीट झालेलं आहे. आणि यामध्ये मी विसरून गेले होते खोबरं ॲड करायचं, तर मी इथे खोबरंही घेतलेलं आहे. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एक भांडं घेतलेलं आहे कुकरचं, तर त्याच्यामध्ये मी सुरुवातीला एक तांब्या पाणी ॲड करून घेणार आहे आणि आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे हे पाणी, जेणेकरून आपण भाजीला छान अशी तरी येते. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे, कुकर साईडला करून घेऊया. येथे मी खोबरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहे, जिरं, बडीशेप आणि तीळ घेतलेली आहे एक एक चमचा. ते संपूर्ण जिन्नस आपण आहे ना ॲड करून घेऊया कुकरमध्ये आणि छान असं फ्राय करून घेऊया. तर हा मसाला आपण घरगुती पद्धतीने बनवणार आहोत. मी कुठलेही ॲडिशनल मसाले येथे घेतलेले नाही आहे. सुरुवातीचे 5 मसाले आणि नंतरचे 5 मसाले अशा पद्धतीने आपण येथे घरातल्या मसाल्यांमधूनच आपण संपूर्ण मसाले तयार करून घेतलेले आहे. चना मसाला करून घेणार आहोत. तर येथे छान असं आहे ना, तुम्ही बघू शकता मी तेलाचा एक थेंबही न वापरता छान असं हे भाजून घेतलेले आहे. तर तुम्हाला कंटिन्युअसली छान असं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आता कांदा पण ॲड करून घेणार आहे. मी इथे कुठेही वेगवेगळ्या पेस्ट करत बसणार नाही आहे, घरगुती पद्धतीने बनवते, त्याच्यामुळे संपूर्ण मसाला एकदमच फ्राय करून घेणार आहे आणि मिक्सरला वाटण करून घेणार आहे. तर कधी कधी काय होऊन जातं की आपण सगळे मसाले एकदम करत बसतो, त्याच्यामुळे वेळ खूप जातो. तर आज मी घरगुती पद्धतीने दाखवलेलं आहे. यामध्ये एक पळी तेल ॲड करून घेऊया आणि पुन्हा आणखी एक पळी म्हणजे 2 पळी तेल मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. किंवा मसाला आपला जास्त असल्यामुळे आपल्याला इथे 2 पळी तेल ॲड करायचं आहे आणि छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला इथे कांदा आणि संपूर्ण मसाले इथे फ्राय करून घ्यायचे आहे.
येथे मसाल्याने छान असा कलर सोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही या स्टेजला इथे स्किप करू शकतात किंवा मग आणखी लाल करू शकतात. तर मी एवढा सफिशियंट आहे आपला मसाला भाजणे. तर मसाल्यांमध्ये 5 आपण मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये हळद घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, त्यानंतर धने पावडर आणि काळा काळा मसाला. तर काळा मसाला हा कांदा लसूण मसाला आहे, तो मार्केटला अवेलेबल इझिली होऊन जातो. अशा पद्धतीने आपले 5 आणि 5 10 मसाले असे होऊन गेलेले आहे घरगुती पद्धतीने. मी कुठल्याही प्रकारचं इथे खडे मसाले वापरलेले नाही आहे. घरातल्या साहित्यातून आपण हा चना मसाला एकदम सुपर बनवणार आहोत, हे लक्षात घ्या. तर चला पुढे. तर येथे मी मिक्सरला आहे ना हा मसाला छान असा ग्राइंड करून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं हलकंसं पाणी ॲड करायचं आणि मसाला तयार करून घेणार आहोत. आपला इथे छान असा मसाला तयार झालेला आहे. खूप जास्त बारीकही करायचा नाही आहे, थोडासा जाडसर इथे ठेवायचा आहे, जेणेकरून इथं हा मसाला छान लागतो भाजीमध्ये. तर खूप फाईनही करायचं नाही आहे. तर दोन्ही आपल्या भाजीची तयारी झालेली आहे. तर कुकरमध्ये मी 1 चमचा जिरे ॲड केलेला आहे, 1 चमचा मोहरी ॲड केलेला आहे. मसाला आपण ऑलरेडी फ्राय करून घेतला होता, त्याच्यामुळे मी कुकरमध्येच ॲड केलेला आहे. आणि जो वाटण आपण करून ठेवलेलं होतं मिक्सरला ते पण याच्यामध्ये ॲड करूया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला मसाला छान असा तळला गेलेला आहे. यामध्ये संपूर्ण मसाले ॲड करून घेऊया. हळद, लाल तिखट, धने, काळा मसाला आणि चवीपुरतं मीठ हे संपूर्ण जिन्नस मी यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले ॲड करून घ्यायचे आहे. आणि अतिशय मस्त हे आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहे. यामध्ये मी आता थोडंसं जे आपण छोल्यांचं पाणी बाजूला करून ठेवलेलं होतं त्याच्यातलं अर्धं पाणी आपल्याला इथे ॲड करायचं आहे. हा मित्रांनो, अर्धं पाणी, खूप जास्त पाणी येथे ॲड करायचं नाही आहे, नाही तर आपण जी चायपत्ती ॲड केली होती त्याचा कडवटपणा या छोल्यांना लागू शकतो. त्यामुळे थोडंसं फक्त आपल्याला थिकनेससाठी आणि कलर येण्यासाठी, नॅचरल कलर येण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला इथे थोडंसं पाणी ॲड करायचं आहे ग्रेव्हीसाठी. आणि ज्या वेळेस आपण कुकर लावतो तो हा मसाला असा वरती उडतो, तर तो उडू नये त्यासाठी मी कुकरचं झाकण एक साईडने लावले आणि बाजूने वाफ जाण्यासाठी ना आपण हे थोडंसं हलकंसं झाकण उघडं ठेवणार आहोत. आता आपलं 5 ते 10 मिनिटांनी हा मसाला छान झालेला आहे. मसाल्याने मस्त असं तेलही सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर जेणेकरून आपला मसालाही छान होतो आणि आपलं किचनही खराब होत नाही. त्याच्यामुळे आपण इथे झाकण झाकून घ्यायचं आणि थोडं साईडने वाफ जायला जागा ठेवायची. तर आता मसाला डन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते की आपल्याला कसा मसाला हवा आहे. तशा पद्धतीने आपला छान असा मसाला होऊन गेलेला आहे. तर आपला मसाला ऑलरेडी रेडी झालेला आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
तर येथे मी ना जे वाफवून ठेवलेले छोले होते ते ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, छोल्यांना पण आहे ना छान असं हाय फ्लेमवर आपल्याला होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आहे ना छोल्यांचा थोडाफार जो क्रंचीनेसपणा ना येऊन जातो तेलामुळे. तर येथे आपला छोला मसाला हा तयार झालेला आहे. तर मी एक प्लेट साईडला काढून घेतलेला आहे आणि आता यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही छोले खाऊ शकतात, पण मी याच्यामध्ये ना थोडीशी ग्रेव्ही वाढवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडासा छोले मसाला साईडला केलेला होता. आणि आता मी तुम्हाला थिकनेस दाखवणार आहे की पातळ भाजी कशी बनवायची. तर मित्रांनो, येथे मी ना जे आपण सुरुवातीला छोल्यातलं पाणी काढून ठेवलेलं होतं ते ॲड केलं आहे. एक लक्षात घ्या, एक महत्त्वाची टीप आहे, जेवढं पाणी आपण छोल्यातलं बाहेर काढतो ते पूर्णतः टाकायचं नसतं. जर तुम्ही जेवढी ग्रेव्ही करणार असाल त्याच्या निम्मे बी नाही, हाफ म्हणजेच जर एक वाटी आपण छोले घेतलेले असेल तर चतकोर भाग म्हणजे अर्धा भाग तिथे धरून घ्या की अर्धी वाटी तुम्हाला तिथे पाणी ॲड करायचे. हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे यामध्ये, नाही तर तुमचे छोले अजिबात चविष्ट लागणार नाही आणि खराब होतील. आणि यामध्ये जर तुम्हाला खट्टा मिठ्ठा चव हवा असेल तर मी एक तुकडा आमसूलचा टाकलेला आहे आणि चवीपुरती साखर टाकलेली आहे आणि झाकण ॲड करून यावर 5 ते 10 मिनटं मी छान असं होऊ देणार आहे आणि बाजूने आपण वाफ जायला जागा ठेवूया. तर बघा, अशा पद्धतीने आपला संपूर्ण छोले झालेले आहे. एकीकडून छान अशी तरीही सुटलेली आहे आणि छोलेसुद्धा मस्त झालेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला छोले मसाला इथे तयार झालेला आहे. आंबट गोड तिखट चवीचा छान असा इथे छोले मसाला झाला आहे. एक महत्त्वाची टीप, जर तुम्हाला इथे गोड खायचं नसेल तर तुम्ही आमसूल आणि साखर स्किप करू शकता आणि तिखट मसाला म्हणून सुद्धा तुम्ही याचा छोले मसाला किंवा छोलेची भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.